नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी बघा कुठं आले, तर आम्ही दोघं पण आलो आहे. तर आपली गाडी जी आहे ती रिपेरिंगला आणलेली होती, मोठी गाडी. तर ती रिपेरिंग झाली आहे, तर ती घरी न्यायची आहे, त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. आणि गाडी गेली चक्कर मारायला, ते घेऊन गेले आणि गाडी चक्कर मारून बघतील झाली की नाही व्यवस्थित असं. तर तुम्ही म्हणाल तुमचं काय काम होतं, कारण की मी मोटरचं ते दाखवलं होतं त्यावेळेस तुम्ही पूर्ण व्हिडिओ नाही बघितलं, त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यावरती कमेंट केली होती की मोटर नीट करायला तुमचं काय काम आहे. तर माझं काही काम नव्हतं, मी गावात जाणार होते आणि मोटर घेऊन ते ब रिपेरिंगला जाणार होते असं मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होते. तर तुम्ही बोलले की तुमचं मो मोटर रिपेरिंगला काय काम आहे. तर आज तुम्ही म्हणाल की तुम्ही गाडी आणायचं तुमचं काय काम होतं की दादा घेऊन आले असते. तर काम असं की आम्ही ह्या गाडीवरती आलो आणि ही गाडी परत न्यायला मी त्यांच्यासोबत आले आणि मोठी गाडी ते घेऊन जातील याच्यासाठी मी इथं आले. तर गाडी गेली चक्कर मारायला आणि आम्ही आता घरी जाणारच आहे गाडी घेऊन लगेच. तर चला आपल्या फार्मवरती गेल्यावरती भेटू. तर हे बघ आम्ही तिकडून आलो आणि आता झाला इव्हनिंगचा टाईम, म्हणजे फार वेळ झाला आहे आणि आपल्याला जायचं औषध फवारणीला, त्याच्यामुळे मी पहिले नळी लावून दिली. नळी पडली, दाखवायचं ना आता नळी चालली. <laughs> ए बाई थांब ना, कबर मागे येते. झाकण ठेवलेलं होतं तरी पण ती पडतीच आहे. थांब बरं का बाई. हां चालू आहे चालू आहे चालू आहे, पण तिला इथं बुडी पडली त्याच्यामुळं ती पाणी कुठून गळतंय हे ब्लोअरचं. हे बघ इथं झाल्यामुळं ती कमी झाली. तर गाडी पण आपण घेऊन आलोय बघा, गाडी आणायला गेलो होतो. तर गाडी तिच्या तिच्या जागेवरती किती भारी दिसते ना, लगेच फार्मला शोभाच येते. तर ती नसल्यानंतर एकदम खाली खाली वाटतं तिचं शेड. तर तिला घेऊन आले आणि इकडं आपल्या दोन्ही पण. तर आपण आहे ना गव्हासाठी ना खत पण आणून ठेवले बरं का आधीच. आता आंबवणीसाठी सगळ्या गावांना खतं टाकावं लागणार आहे. समोरचं तर टाकून झालंय, आता बाकीच्या सगळ्या यांना खतं टाकावं लागणार आहे. त्याच्यामुळं हे बघा सगळे खतं जे आहे ते घेऊन आलोय.
आणि हे का आता सम आपलं अं, पहिलं आंबावणी गावाजवळच्या शेताला राहील आणि मग त्याच्यानंतर इकडं, कारण की इकडं आता लेट पेरलेले, आता पहिले गावाजवळच्या शेताला राहील आणि मग इकडं. गोरा बघा, त्याला तिथं जागीच पानं टाकले, पण चालू आहे खालीवर पाहून पाहून खायचं का. पहिले आता मी नळी चेक करते काय झालं.